बोला.
अध्यक्ष महोदय, मला अतिशय महत्वाच्या विषयावर एक सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर ते बोलतायत.
अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस पंचवीसची C E T exam, professional examination, professional जे कोर्सेस आहेत आपले, मग इंजिनिअरिंग असेल किंवा एम बी ए असतील, या विषयासाठी अध्यक्ष महोदय सीईटी घेण्यात आली. त्यामध्ये दहा टक्के जागा ईडब्ल्यू एस राखीव होत्या. त्यावेळेस मराठा आरक्षण लागू झालं नव्हतं, तर त्यावेळेस मराठा समाजाच्या अनेक विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एस मधून निवेदन दिलेली आहेत. त्याच्यानंतर आता एसईबीसी लागू झालं. अध्यक्ष महोदय, यानंतर यामध्ये साधारण सतराशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी अप्लाय केला. त्यामध्ये तीनशे सत्तेचाळीस विद्यार्थी फक्त थ्री फोर्टी सेवन ते फक्त विहित नमुन्यामध्ये आणि विहित कालावधीमध्ये ते ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट देऊ शकले. आता बाकीचे विद्यार्थी चौदाशे एकवीस आहेत. या विद्यार्थ्यावर आज म्हणजे ह्याचं पूर्णपणे यांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे, शैक्षणिक आयुष्य. त्यामुळं अध्यक्ष महोदय, आता जरी लागू झाला असलं एसईबीसी, त्यांनी जे ऍप्लिकेशन केलेलं आहे ईडब्ल्यू एस मधून, आपल्याला ईडब्ल्यू एस मधूनच त्यांना प्रवेश द्यावा लागेल किंवा शासनाने विशेष बाब म्हणून याला प्रवेश निश्चिती द्यावं लागेल, कारण मराठा समाजाची एवढी लेकरं आज वाऱ्यावर सुटलेत अध्यक्ष महोदय. यामुळे मी या अगोदरच ही मुदत संपल्यानंतर मी माननीय तत्कालीन शिक्षण मंत्र्यांना फोन करून मी दादांना विनंती केली होती की याला मुदतवाढ द्या. दादांनी माझ्या विनंतीला मान देऊन नव्वद दिवस मुदतवाढ दिली होती. तरीही आता एका विद्यार्थ्याला एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस कसं मिळणार आहे? कुठलं तरी एक मिळेल. माझी विनंती शासनाला अशी आहे, जे ऍप्लिकेशन दिलं होतं, जे अप्लाय केलं होतं ईडब्ल्यू एस मधूनच, त्याला ईडब्ल्यू मधून ईडब्ल्यू एस मधूनच त्याला प्रवेश द्यावा. तुम्हाला सर्टिफिकेट देणं होत नसेल तर विशेष बाब म्हणून जसं आपण अधिसंख्य निर्माण केली त्या पद्धतीनं या लेकरांना अकोमोडेट करून घ्यावं, अशी मी शासनाकडे विनंती आहे. शासनावर काय भूमिका करणार आहे हे स्पष्ट करावं.
महत्वाचा विषय शासनाने
दादा, झालं सोल्युशन निघालं. चौदाशे एकवीस. मी अ, अभिमन्यू पवारांना अ, अ, कशाचा? नाही नाही, त्याने पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन विचारलं.
पॉइंट ऑफ इन
काय झालं, बाहेर खूप अनरेस्ट आहे. मी हा अर्ध्या मिनिटात सांगतो. वाढ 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 नाही, ते तीन सेकंद. अ, ज्याची अ, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातले जे विद्यार्थी ईडब्ल्यू एस मध्ये ऍडमिशन घेऊन सर्टिफिकेट मिळत नाही, कारण कायदा असा आहे की ज्यावेळेला जातीचं आरक्षण मिळतं त्यावेळेला ईडब्ल्यू एस ऑटोमॅटिकली जातं. त्यामुळे जातीचं आरक्षण मिळालं मार्चमध्ये, सीईटीची प्रोसेस सुरू झाली जानेवारीमध्ये. सीईटीची प्रोसेस सुरू होती त्यावेळेला एस एसईबीसी नव्हतं, त्यामुळे याने ईडब्ल्यू एस मध्ये अप्लाय केलं. एसईबीसी आल्यानंतर प्रत्यक्ष मे मध्ये परीक्षेच्या वेळेला सीईटीने परिपत्रक काढलं की तुम्ही आता एसईबीसी मध्ये शिफ्ट व्हा, आणि ते शिफ्टिंग मेजॉरिटी विद्यार्थ्यांचं झालं, कारण संख्या पन्नास साठ हजार ऍडमिशन घेणारी. पण सतराशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी केंद्राचं ई डब्ल्यू एस आहे, केंद्राचं अजूनही मिळतं कारण केंद्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही, केंद्राचं आहे म्हणून चालतंय असं म्हणून घेतलं आणि त्यांना आता राज्याचं मिळणार नाही कारण आपण जातीचं आरक्षण दिलेलं आहे. सतराशे अडुसष्ट विद्यार्थी दादा असे होते की ज्यांना आता ऍडमिशन कॅन्सल करायला लागलं. आता त्यात गमती जमती अशी आहे की त्यात तीनशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी मिळवलं, आता ते मिळवलेलं कोर्टात चॅलेंज होईल आणि चौदाशे एकवीस जणांना मात्र मिळतच नाहीये. तर यासाठी तीन महिन्याची मुदत दिली होती, ती संपली. तर आता दोन महिन्याची मुदत द्या असं आपण सीईटी, कारण सीईटी स्वायत्त आहे, तर आपण सूचना केली आहे. आजच त्यांची मुंबईमध्ये अर्जंट बैठक आहे, त्यातून दोन महिन्याचं एक्सटेन्शन देऊ. मधल्या काळात माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलून जीएडी त्यातला काही मार्ग काढणार आहे. या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची पूर्ण मी खात्री देतो. परंतु या निमित्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे, कालानुरूप काही बदल होत असतात, हे जर आपण नीट समजून नाही घेतले तर होणारा घोटाळा आहे. पन्नास हजार विद्यार्थ्यांपैकी बाकीचे पटापट एस सी बी सी shift झाले, हे मात्र केंद्रात आहे म्हणून थांबले. पण शेवटी विद्यार्थ्यांना दोष देऊन प्रश्न सुटत नसतो. मी या तिघांशी बोलून यातला काही ना काही मार्ग काढतोय. मी एवढ्यासाठीच हा मुद्दा उपस्थित केला की बाहेर खूप अनरेस्ट आहे, पुन्हा काहीतरी नवीन आंदोलन सुरू व्हायचे. त्यामुळे सभागृहाच्या माध्यमातून अभिमन्यू पवारांनी उपस्थित केलेल्या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून मी बाहेर या विद्यार्थ्यांना मेसेज देतो आहे की दोन महिन्याचं एक्सटेन्शन तर मिळालं, आता तुम्ही काही चिंता करू नका, तेवढ्यात काहीतरी मार्ग लावा.
सर, हे.